दक्षिण कसबा देशमुख गल्ली येथील 2 नंबर नंदीध्वज सराव मंडळाची समाप्ती पूजा सोलापूरचे वतनदार तथा सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी सोमशंकर देशमुख, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख, डॉक्टर किरण देशमुख, सिद्धेश देशमुख यांच्या हस्ते एकदा भक्तलिंग हरबोला हरच्या जयघोषात व फटाक्यांच्या जोरदार आतषबाजीत मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात करण्यात आला. सदर प्रसंगी सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, नंदीध्वजाचे प्रमुख मास्तर अनंत अंजीखाने, सिद्धेश्वर वाले, विवेक कन्ना, सूरज अंजीखाने, अक्षय अंजीखाने यांच्यासह नंदीध्वज सराव मंडळाचे सदस्य उपस्थित होते.
प्रमाणे दोन्ही नंदीध्वजची सरावाची प्रॅक्टिस झाली, संपत सांगता आत्ता झालेली आहे. दरवर्षी महिनाभर सराव केलेले असतात, प्रॅक्टिस केलेली असते सरावाची, त्याच्या आता सांगता समाप्ती झालेली आहे.